भारतातील पश्चिम बंगालमधील सुंदरबन टायगर रिझर्व हा भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा टायगर रिझर्व बनलाय. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला N B W L अर्थात नॅशनल बोर्ड फॉर वाईल्ड लाईफनं पश्चिम बंगाल सरकारच्या एक हजार चौवेचाळीस पॉईंट अडुसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र विस्ताराच्या प्रस्तावाला मंजुरी दिल्याने हा बदल घडलाय. आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल महत्वाची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. N B W L च्या संमतीनंतर सुंदरबन व्याघ्र प्रकल्पाचं एकूण क्षेत्रफळ आता तीन हजार सहाशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर इतकं झालंय. या बदलामुळे सुंदरबन थेट सातव्या क्रमांकावरून दुसऱ्या क्रमांकाचे टायगर रिझर्व बनलंय. तर एक नंबरवर असणारा भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प हा आंध्र प्रदेशमधील नागार्जुन सागर श्री शैल्यम व्याघ्र प्रकल्प आहे. याचं क्षेत्रफळ तीन हजार सातशे सत्तावीस चौरस किलोमीटर इतकं आहे. भारतात एकूण अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत आणि या सर्व ठिकाणी दर चार वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.